मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याकडे पाठ फिरवली. सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न, चर्चेला उधाण. मिरज शासकीय विश्रामगृह येथील जागेत मिरज सार्वजनिक बांधकाम विभागाची सुसज्ज नवीन इमारत बा उभारण्याचा भूमिपूजन सोहळा सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभहस्ते आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. पण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच खासदार संजय काका पाटील यांनी या उद्घाटन सोहळ्याकडे पाठ फिरवल्याने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भूमिपूजन सोहळा आटोपता घेतला. याची सर्वत्र चर्चा सुरू होती. मिरज शासकीय विश्रामगृह येथे जागेत तीन कोटी त्र्याहत्तर लाख रुपये निधीचे सार्वजनिक बांधकाम विभागाची नवीन कार्यालयीन इमारत उभारण्यात येणार आहे. याचे उद्घाटन त्याचबरोबर सार्वजनिक वि बांधकाम विभागाकडून आठशे पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस कोटीची पूर्ण झालेल्या विविध विकास कामांचे आभासी पद्धतीने लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मिरज किल्ला भाग येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय अपुरे पडत असल्याने नवीन सुसज्ज अशी इमारत उभी करण्यात यावी यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला होता. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, मकरंद भाऊ देशपांडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, समितदादा कदम, कोल्हापूर अधीक्षक अभियंता शामराव कुंभार, जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त सुनील पवार, मिरज सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, SANGLI विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीने काम हे गेल्या काही वर्षामध्ये सुरू झालं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नेहमीच नवनवीन संकल्पनांना एक गती देण्याचं काम करतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की शासनाचं असणारं बजेट आणि बजेटमध्ये असणारा तुटपुंजा निधी या सगळ्या गोष्टींचा कधीच मेळ न झाल्यामुळे रस्त्यांची नेहमीच दुरवस्था आपल्याला सर्वांना पाहायला मिळत होती. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हॅमसारखे प्रोजेक्ट करण्यात आले, एडीबी सारख्या बँकांच्या कर्ज घेऊन त्यामध्ये काम करण्याचं काम केलं गेलं आणि आता नव्याने आपल्याला सर्वांना माहीत आहे की नव्याने महामंडळाची स्थापन करून त्या महामंडळाच्या माध्यमातून महामंडळाला ई पी सी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करण्याची एक संधी ही देण्याचं काम हे आता येणाऱ्या काळात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागातील असणारे रस्ते हे रस्ते विकसित होण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं काम हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. मला खात्री आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे सर्व अधिकारी वर्ग आणि विशेष करून कर्मचारी हे विशेष अशी यामध्ये मेहनत घेत आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यातील असणारे अंतर्गत रस्ते यांची परिस्थिती सुद्धा आपल्याला सुधारताना दिसते. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही काही सॉफ्टवेअर्स हे याची सुद्धा निर्मिती केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कॉन्ट्रॅक्टर्स आणि कॉन्ट्रॅक्टरचे असणाऱ्या अनेक समस्या यांना सुद्धा आपण एक वेगळ्या पद्धतीने विचार करतोय. खऱ्या अर्थाने पी एम एस सारखं एक आम्ही एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे, त्यामुळे शासन आणि असणारे नागरिक यांना सुद्धा चालणारी कामं ही ऑनलाईन काय चाललंय, त्याचं असणारे कशा पद्धतीची प्रगती आहे, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या पद्धतीने दिसायला सुरू होतील. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या सरकारच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी एका व्यासपीठावरती आणण्याचं काम आम्ही सर्वजण करतोय आणि खात्री आहे की आम्ही सर्वजण यामध्ये नक्की यशस्वी होऊ.
Bureau report, S B N Marathi, Miraj.